नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. ALAMGIR NEWS LIVE 24 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्त्री आणि स्त्रीचं इस्लाममध्ये स्थान या महत्त्वपूर्ण अशा विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये सहभागी होत आहे मुबीन खान, सदस्य जमात इस्लामी अहमदनगर. तर मुबीन खान साहेब, मी आपलं ALAMGIR NEWS LIVE 24 मध्ये आपलं स्वागत करतो आणि या महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी आपण वेळ काढला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम सर, हे सांगा की स्त्री जन्माचे स्वागत इस्लाममध्ये कशा पद्धतीने केले जाते किंवा स्त्री जन्माला कशा पद्धतीने पाहिले जाते?
खरं म्हणजे ना, इस्लाम धर्मात स्त्रीचे हे स्थान जे आहे याच्याबद्दल भरपूर लोकांचे गैरसमज आहे. सगळ्यात प्रथम स्त्रीला जन्मापासून मृत्यूपर्यंत इस्लामनी वेगवेगळे अधिकार दिले आहे. आजच्या वातावरणात, आजच्या जगामध्ये 21वी सदीमध्ये आपण जे आहे याच्यामध्ये आपण काय पाहतो का आजच्या समाजामध्ये सोनोग्राफी करून लोक ओळखतात. कायदा कडक आहे याच्यावर, तरी काही लोक आणि पाहतात मुलगी असली अवर्षण करा. हीच स्थिती जेव्हा प्रेषित अरबस्तानमध्ये आले त्यावेळेस मुलगी झाली तर त्याला जीवन गाळून टाकायचे. अशा भयंकर स्थितीमध्ये प्रेषितांची जी शिकवण आहे, प्रेषितांची जे हदीस आहे, आपण ज्याला हदीस म्हणतो, हदीस म्हणजे प्रेषितांनी जे वाक्यरचनेमध्ये सगळ्यांसमोर जे व्याख्यान केले त्याला हदीस म्हणतात. त्यावेळेस प्रेषितांनी सांगितलं, ज्याच्या घरी 3 मुली जन्माला आले आणि त्याच्या वडिलांनी त्यांचा पालन पोषण करून त्यांचा विवाह लावून दिलं, ते व्यक्ती माझ्या बरोबर स्वर्गात दोन बोटं दाखवून सांगितलं का असे जोड म्हणजे एवढे जवळ स्वर्गात प्रेषितांबरोबर राहणार आहे. तर सगळ्यात प्रथम मुलगी जन्माला आली तर हे एक आनंदाची गोष्ट आहे आणि मला स्वर्ग भेटन अशी शिकवण पैगंबरांनी दिली स्त्री जन्माला आल्यावर.
तर आपण आताच पैगंबरांच्या हदीसीने सांगितलं की स्त्री जन्माचं स्वागतच इस्लाममध्ये केलं जातं, परंतु जन्मानंतर जो एक जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे शिक्षण. असं पाहिलं जातं की आपल्या समाजामध्ये मुलींच्या शिक्षणावर पाहिजे तितका भर दिला जात नाही, मुलींना शिक्षण किंवा उच्च शिक्षणासाठी पाठवलं जात नाही. तर या बाबतीत इस्लामचा काय व्ह्यू आहे?
इस्लाममध्ये शिक्षणाबाबत सर्वप्रथम जे कुराणचं वाक्य जगामध्ये आला, इकरा बिस्मिकल लजी, पढ़ अपनी रब की तरफ से, वाचा आपले परमेश्वरासाठी. तर एज्युकेशन स्त्रीला इस्लामनी अनिवार्य केलेलं आहे. आणि पैगंबरांचं हदीस आहे, पैगंबरांचं म्हणणं आहे, शिक्षण घ्यायला जर चीनमध्ये जावं लागलं तरी तिथे जावा. त्यावेळेस पैगंबर अरबस्तानमध्ये होते आणि इस्लामचं शिक्षण अरबस्तानमध्ये होता. त्यावेळेस पैगंबर म्हणतात, जर शिक्षण घ्यायचं असेल आणि तुम्हाला चीनला जावं लागेल तर तिथं पण जाऊन तुम्ही एज्युकेशन घ्या, शिक्षण घ्या. याचा अर्थ इस्लामिक शिक्षण आणि जगातलं शिक्षण दोन्हीवर इस्लाममध्ये स्त्री आणि पुरुषसाठी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे एज्युकेशन संदर्भात.
बरोबर. आता हे झालं शिक्षणाविषयी, परंतु आपण समाजामध्ये पाहतो की हे सांगितलं जातं, मुस्लिम समाजामध्ये स्त्रियांची मुस्कटदाबी केली जाते, त्यांना बुरखा, पडदा या गोष्टींमध्ये अडकवलं जातं, त्या घराच्या बाहेर पडू शकत नाही, समाजामध्ये असं पाहिलं जातं. परंतु इस्लामचं या संदर्भात काय मत आहे किंवा इस्लाम काय सांगतं या संदर्भात?
इस्लामनी स्त्रीला खूप मोठी इज्जत दिलेली आहे. आता भरपूर लोक हे समजतात का बुरखा, पडदा किंवा हिजाब हे स्त्रीवर अत्याचार आहे. पण माझा असं व्यक्तिगत समज आहे, माझं म्हणणं असं आहे का हे देऊन स्त्रीची सिक्युरिटी केलेली इस्लामने. उदाहरणार्थ घ्या, एक बाजारातून कमी कपड्यावर स्त्री चालत जाऊ राहिली तर त्याला तुम्ही काय नजरेने पाहणार?
बरोबर.
प्रॅक्टिकल विचार जर आपण केला तर कमी वस्त्रामध्ये कोणी स्त्री माणसाबरोबर पुरुषासमोरून गेली तर ते त्याला काही आई म्हणून पाहणार आहे का, का बहीण म्हणून पाहणार आहे, काय म्हणून पाहणार आहे ते? तर इस्लामनी स्त्रीला हिजाब बुरखा देऊन त्याची इज्जत केली, त्याची रक्षा केली. हे स्त्रीचा रक्षा कवच आहे. आज जेवढे रेप केसेस हे ते होऊ राहिले याचं कारण काय आहे याच्यावर आपण विचार केला पाहिजे. हिजाब देऊन दुसरा उदाहरण देऊ सांगतो मी तुम्हाला. तुमच्याकडं खूप मोठा सोन्याचा हार आहे, ते तुम्ही कपाटात ठेवणार का उघडा ठेवणार? तर असंच आहे, स्त्री ही गोष्ट काय पोर खेळ किंवा काय खेळायची जिन्नस नाही आहे. स्त्रीला एक मोठा सन्मान आहे इस्लाममध्ये, तर त्याची रक्षणासाठी हा हिजाब दिलेला आहे का लोकांची वाईट प्रकृतीच्या लोकांची त्याच्यावर नजर जाऊ नये. आणि जसा स्त्रीला हिजाब दिलेला आहे तसा पुरुषाला पण सांगितलेलं आहे सर, का तुम्ही तुमची नजर खाली ठेवा.
बरोबर,
सामान्य अधिकार आहे इस्लाममध्ये. तर बुरख्यामुळं, हिजाबमुळं स्त्रीचं रक्षण होतो, त्याला कोणी वाईट नजरेने पाहत नाही. याच्यासाठी त्याचा एक प्रिकॉशन म्हणून, एक सिक्युरिटी म्हणून हिजाब दिलेला आहे.
बरोबर आहे. आता विवाह हा जो एक प्रसंग आहे कोणत्याही मानवाच्या जीवनातील फार महत्वाचा, त्याच्या जीवनाला दिशा देणारा एक प्रसंग आहे. असं पाहिलं जातं की मुस्लिम समाजामध्ये पुरुषांना तर याची मुभा आहे, याच्यामध्ये त्यांना फ्रीडम दिलं गेलेलं आहे, परंतु मुलींचे विवाह हे फार लहान वयामध्ये, कमी वयामध्ये केले जातात. त्यामध्ये त्यांची मर्जी, त्यांचं शिक्षण पूर्ण न करता त्यांचा विवाह केला जातो, बळजबरीने केला जातो. तर या बाबतीत इस्लामच्या काय गाईडलाईन्स आहे, कशा पद्धतीने मुलींचे विवाह केले गेले पाहिजे?
आता विवाहाचा जे प्रश्न आहे कमी वयाचा किंवा हे, तर याच्यामध्ये तर इस्लाममध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, मुलगी जोपर्यंत बालिग होत नाही तोपर्यंत त्याचा विवाह करता येत नाही, हे स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट, सर्व समाजामध्ये जिथं शिक्षण नाही आहे तिथं ही प्रथा चालते, पण स्पेशली इस्लाममध्ये स्त्रीला विवाहाचा अधिकार दिलेला आहे. आता ही गोष्ट लोकांच्या लक्षात येत नाही. इस्लाममध्ये जेव्हा विवाह होतो तर त्याच्यामध्ये कन्यादान नाहीये, म्हणजे आपण कन्याला दान केलं असं नाहीये. स्त्रीला विचारलं जातं, मुलगीला विचारलं जातं आणि पहिलं मुलगी कबूल करती हा नवरा मला पसंत आहे का नाही आहे. आणि स्त्रीने हुंडा देण्याऐवजी पुरुषाला, नवऱ्याला, स्त्रीला त्याची बायको जे होणारी बायको असेल, ते ज्याच्याबरोबर त्याचा विवाह होणार असेल, त्याला मेहरची अमाऊंट म्हणतो आपण, त्याला मेहर दिला जातो त्याला. आणि मेहरची अमाऊंट आता थोडा गैरसमज आहे समाजामध्ये आपल्याकडे, कमी अमाऊंट हे करतात त्याची. त्याची अमाऊंट कमीत कमी 3-4 महिने जे नवरा होणार आहे त्याचा, त्याची कमाईचं एवढं तरी अमाऊंट झाली पाहिजे. तो पुरुषाला आदेश दिलेला आहे की तू स्त्रीला विवाह करण्यासाठी तू त्याला माहेर दे, तू त्याला एक अमाऊंट दे, तू त्याला पैसे दे.
की त्याने स्त्रीला द्यायचं.
आणि स्त्रीला अधिकार दिलेला आहे की तू जेव्हा कबूल आहे माहेर तुझा आणि हे पती मला कबूल आहे का नाही, हे पहिलं नवरीला विचारलं जातं.
बरोबर.
तर याच्यामध्ये पण स्त्रीला फ्रीडम दिलेला आहे इस्लाममध्ये.
अच्छा, जसं आपण आता सांगितलं की स्त्रीला फ्रीडम दिलं गेलेलं आहे, पण आपण हे पाहतो की इस्लाममध्ये किंवा मुस्लिम समाजामध्ये बहुविवाहाची प्रथा आहे आणि मेनली ही जी प्रथा आहे ही पुरुषांमार्फत चालते, म्हणजे पुरुषांना ही परमिशन दिली गेलेली की ती 4 पर्यंत विवाह करू शकतात. मग या संदर्भात इस्लामचा काय व्ह्यू आहे की हा स्त्रियांवर अत्याचार नाही का, स्त्रियांवर हा म्हणजे बळजबरी नाही आहे काही?
ज्यावेळेस पैगंबर अवतरित झाले, त्यांचे शिक्षण चालू झाले, त्या काळात आणि पूर्वीच्या काळात पुरुषांना 4 विवाहाचा प्रश्न नव्हता. कोणी 100 विवाह करत होता, कोणी 150 करत होता, कोणी 50 करत होता. अशा परिस्थितीत प्रेषितांनी त्याची मर्यादा 4वर आणून ठेवली, म्हणजे जास्त होतं त्याला कमी केलंय.
आणि बहुविवाह पद्धत याच्यासाठी आहे का, थोडा आपण प्रॅक्टिकल विचार करू याला. मला कोणाला नाव ठेवायचं याच्यामध्ये उद्देश नाहीये. आता आपण समाजात पाहतो, मोठे पैसेवाले, इंडिया टुडेचा सर्वे होता एका वेळेस, मोठे पैसेवाले, नेते मंडळी, भरपूर लोक असे ते दुसरं लग्न करू शकत नाही, ते दुसरी स्त्री बरोबर संबंध ठेवतात.
हा, म्हणजे कायद्याने करू शकत नाही.
कायद्याने करू शकत नाही तर असे संबंध ठेवतात. आता यामुळे काय होतो का, दुसरी जी स्त्री आहे त्याच्या मुलाला त्याच्या वडिलाचं नाव देऊ शकत नाही, त्याचा वारसा हक्क जे पतीचे प्रॉपर्टी मधून आहे ते ते त्याला मिळू शकत नाही. आणि याच्यात अजून एक स्ट्रिक्ट वॉर्निंग दिलेली आहे का, जर तुम्ही न्याय करू शकत असाल, तुम्हाला जर दोन विवाह करायचे, तीन विवाह करायचे, चार वर तर लॉक केलेलं आहे, 400 पासून जास्त करत नाही, पण याला कंडिशन टाकलेली आहे का तुम्ही फायनान्शियली, फिजिकली त्याच्या बरोबर न्याय करत असाल तर करा, मौज मस्तीसाठी करू नका.
जास्त नाही करू शकत.
आता भरपूर लोक आपण आपल्या भारतीय समाजमध्ये पाहतो, नेते मंडळी असो, पैसेवाले असो, काय काय लोक असो, तुम्ही न्यूजमध्ये पाहत असाल. आता मला बोलायची गरज नाही, सगळ्यांना सगळं माहिती आहे, सोशल मीडियाचं जग चालू आहे. दुसरी पत्नी की बरोबर त्याचे संबंध आहे, दुसरी स्त्री बरोबर त्याचे संबंध आहे, त्याचे मुलं बाळ आहे. जर त्याला अधिकार नाही दुसरा विवाह करायचा, तर दुसरी स्त्री पासून त्याला जे मुलं झाले त्याच्या बापाची प्रॉपर्टीमध्ये हक्क राहणार का? त्यांना बापाचं नाव भेटणार का? किंवा ही स्त्री जी आहे त्याला पण त्याच्या पतीच्या प्रॉपर्टीमध्ये त्याला हक्क भेटणार का? तर अनलिगल न करता तुम्ही लिगल करा, थोडक्यात असं सांगितलेलं आहे इस्लाममध्ये.
बरोबर, त्याला legal
आणि यामुळं कोणी स्त्रीचा गैरवापर होत नाही, लिगलाइज होऊन जातं ते, म्हणजे पुरुषावर सगळी जबाबदारी आली. आता विवाह झाल्यानंतर सर अजून एक गोष्ट आहे का, विवाह केल्यानंतर पुरुषावर जबाबदारी टाकलेली इस्लामनी, स्त्रीचं रक्षण, त्याचे कपडे, त्याचे रहनसहनचा खर्च, त्याचं घर, जेवायचा खर्च, ज्याला आपण नानो नुफका म्हणतो, त्याचे मुलाचं शिक्षण, त्याचे मुलाचं पालन पोषण सगळं हे पुरुषावर जबाबदारी टाकलेली, स्त्रीवर जबाबदारी टाकलेली नाही.
टाकले. अच्छा, ठीक आहे, हे झालं विवाहाच्या संदर्भात. पण आपण एक गोष्ट जी समाजामध्ये प्रकर्षाने पाहतो की मुस्लिम समाजामध्ये तलाकचा इश्यू फार मोठा आहे, की पुरुष त्याच्या मनात आलं, त्याला राग आला, काही हे झालं की तो एका वेळेस 3 तलाक असं म्हणून टाकतो आणि त्या स्त्रीला तलाक देऊन टाकतो. आता मध्यंतरी भारत सरकारने या संदर्भात कायदा सुद्धा केला आहे. तर या संदर्भात काय म्हणणं आहे आपलं की तलाक काय प्रथा आहे, काय आहे याच्यामध्ये?
तलाकचा मुद्दा कसा आहे सर माहिती आहे का? सर्वप्रथम एक वेळेस 3 तलाक म्हणण्याने काय तलाक होत नाही. आणि याचा जर आपण प्रॅक्टिकल विचार केला तर सगळे वेगवेगळे स्वभावाचे माणसं जन्माला आले जगात. आता 100 विवाह झाले, 90%, 95% नवरा बायकोचं चांगलं जुळतं, ते संसार करतात, चांगलं राहतात. पण एखाद्या वेळेस असं होतो का बाई जुळतच नाही, वेगवेगळे विचार आहे, वेगवेगळी समज आहे. अशा वेळेस ज्याला तलाकचा अधिकार नाही असा माणूस काय करणार?
त्याला दुसरा काही मार्ग नाही.
आपण पेपरमध्ये पाहतो, दुसरा काय त्याला पर्याय नाही, तलाक देऊ शकत नाही आणि रोज भांडणं चालले. मग आपण रोज पेपरमध्ये ऐकतो, कुठं गॅसची टाकी ब्लास्ट झाली, एखादी स्त्री विहिरीत पडली. तर इस्लामचा कन्सेप्ट याच्या मग असं आहे, मरण्यापासून जिवंत राहणं.
चांगलंच आहे.
मी जर त्याला सोडू शकत नाही तर मी काय करेन, मारून टाकत. तर मग सोडायचा अधिकार जर आहे तलाक द्यायचं, ते पण एका वेळेस नाही आहे. तलाक जी आहे ते 3 टप्प्यात आहे. पहिले एक वेळेस द्यायचं, घरातच राहायचं, मग दुसऱ्या वेळेस द्यायचं, याच्यामध्ये तुमचं जमला तो मॅटर सॉल्व्ह झाला, मग दुसऱ्या वेळेस, मग तिसऱ्या वेळेस, असे 3-3 महिन्यांनी किंवा 2-2 महिन्यांनी किंवा 1-1 महिन्यांनी असे टप्प्यांनी तलाक आहे. हे लोकांचा गैरसमज आहे, एका वेळेस कोणाला तलाक तलाक म्हणून टाकला आणि त्याचा तलाक झाला, असा काही होत नाही शरीयतच्या हिशोबाने.
अच्छा, हे झालं पुरुषाच्या संदर्भात.
बरं, आता हे झालं पुरुषांचा अधिकार. आता याच्यामध्ये स्त्रीला पण अधिकार आहे. जसा पुरुष स्त्रीला तलाक देऊ शकतो, असा स्त्रीला पण खुला घ्यायचा तलाक, त्याला खुला म्हणतो. पण त्याला एक छोटीशी कंडिशन टाकलेली. ती कंडिशन अशी आहे का कोणती स्त्रीला त्याचे पतीला सोडायचं असेल तर त्यांनी पालक तत्व जे असतं, त्याचे आई वडील असेल किंवा त्याचं कोणी आजी असेल, त्याला मध्ये घालून स्त्री पण पुरुषाला सोडू शकते जास्त वैतागली. याचा एक संदर्भ सांगतो मी तुम्हाला. प्रेषित असताना एक स्त्री आली का त्यांनी प्रेषित त्यांना सांगितलं, माझा ह्या पतीबरोबर जमत नाही, तुम्ही मला याच्यापासून सुटका द्या. तर प्रेषितांनी एक वेळेस त्याला समजून पाठवलं, दुसरी वेळेस आली त्याला समजून पाठवलं, तिसरी वेळेस जेव्हा आली तर त्याला म्हटलं, घोड्याच्या अस्तंबलमध्ये झोप आजची राहतो, आपण उद्या पाहू. उद्या सकाळी ती स्त्री देवाला प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमला भेटली. त्यावेळेस प्रेषितांनी त्याला विचारलं, कशी झोप लागली? ती म्हटली, खूप दिवसापासून मी झोपत नव्हती, आज चुकूनची झोप लागली, चांगली झोप लागली. तर त्याच्यावरून प्रेषितांनी कन्क्लुजन घेतलं का याचा पती याला भरपूर त्रास देतो. घोड्याच्या अस्तंबलमध्ये एवढी शांत झोपली म्हणजे याला जास्त तकलीफ आहे. त्याच्यानंतर मग प्रेषितांनी त्यांना वेगवेगळं केलं. तर हे सगळं इस्लामचं जे शिक्षण आहे ना, हे प्रॅक्टिकल जीवन जगतो माणूस ना, या गोष्टीवर जे प्रॅक्टिकल डिफिकल्टीज येतात, प्रॅक्टिकल जे प्रॉब्लेम येतात, याच्या हिशोबाने हे सगळं आहे.
ठीक आहे, हे झालं तलाक संदर्भात. पण आणखीन दुसरा एक जो सोशल इव्हिल ज्याला आपण म्हणू शकतो की वडिलोपार्जित संपत्तीमध्ये अधिकार. आपण हे पाहतो की या गोष्टी, संपत्ती वगैरे या सहसा पुरुषांच्याच हातात असतात आणि ते आपले आई असेल, बहीण असेल, यांना ते कितपत देतात. तर या संपत्तीमध्ये अधिकार न मिळाल्यामुळं समाजामध्ये असं पाहण्यात येतं की बऱ्याच आपसामध्ये भांडण, कलह, पोलीस केसेस या सगळ्या गोष्टी होतात. तर इस्लामच्या या संदर्भात काय गाईडलाईन्स आहे की स्त्रियांना किती प्रोटेक्शन दिलं गेलेलं आहे या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये अधिकारासंदर्भात?
इस्लाममध्ये तर स्त्रीला एक ठिकाण नाही, भरपूर ठिकाणीपासून अधिकार दिलेले. 1400 वर्ष पूर्व ज्या वेळेस स्त्रीला एक उपभोगाची वस्तू समजली जात होती, अशा वेळात प्रेषितांनी सांगितलं, प्रेषितांनी शिक्षण दिलं की सगळ्यात प्रथम वडिलाची प्रॉपर्टीमध्ये स्त्रीला हक्क दिलाय, लिगली हक्क दिलाय. एक हिस्सा, समजा एक भाऊ एक बहीण आहे, तर तीन हिस्से होईल वडिलांच्या प्रॉपर्टीचे, दोन हिस्से भावाला, एक हिस्सा बहिणीला. असा वडिलाचे प्रॉपर्टीमध्ये स्त्रीला सर्वात प्रथम 1400 वर्ष पूर्व प्रेषितांनी हक्क दिलाय. आपण तर आता देऊ राहिलो. इस्लाममध्ये बहिणीचा हक्क भावाला, वडिलांना द्यावाच लागतो.
अच्छा, तर आणि कोणत्याही पुरुष असो किंवा स्त्री असो, तिच्या जीवनाचा एक जो शेवटचा टप्पा असतो तो म्हणजे म्हातारपण. म्हातारपणात माणूस हा कमकुवत होतो, तो आजारी असतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात. आणि अशा वेळी त्याची केअर घेणे, खास करून जर स्त्री असेल तर तिच्याकडे लक्ष देणे, या संदर्भात इस्लामने काय गाईडलाईन दिल्या की त्यांना ओल्ड एज होममध्ये नेऊन टाकणं असं पण अलाउड आहे इस्लाममध्ये? काय केलं गेलं पाहिजे त्या संदर्भात?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. सध्याच्या काळात आई वडिलांकडे कोणी पाहू नाही राहिलं. एज्युकेशन घेतलं, अमेरिकेला गेले, कॅनडाला गेले, इकडे गेले, मुलं काय आई वडिलांचं लक्ष देत नाही. पण एक गोष्ट तुम्ही नोट केली असेल, तुम्हाला मुस्लिम समाजाचा वृद्धाश्रम कुठे दिसणार नाही. हे यासाठी आहे का प्रेषितांची स्ट्रिक्ट शिकवण आहे. प्रेषितांच्या हदीसमध्ये प्रेषितांनी सांगितलेलं आहे, आईच्या पायाखाली स्वर्ग आहे आणि बाप स्वर्गाचं दार आहे. ज्या माणसाला लहानपणापासून ही शिकवण दिली जाणार, जे मुलांना का आपण बापाला नाराज केलं तर आपण दारामध्येच फसणार, स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. आणि आईच्या पायाखाली स्वर्ग आहे. मग असा मुलगा ज्याचं प्रॉपर इस्लामिक शिक्षण झालेलं आहे, ते कशाला वृद्धाश्रममध्ये आई वडिलांना पाठवणार? आई वडिलांचं कष्ट, त्यांनी जे जन्म दिलं. एका वेळेस प्रेषितांना एक सहाबीने विचारलं, मी माझ्या आईला खांद्यावर घेऊन हज केला, काय मी त्याचा अधिकार उपकार फेडला का? प्रेषित म्हणले, हे जे तू आईला खांद्यावरून घेऊन हज केलं, याचा ही त्या ज्या वेळेस तुला जन्म देत होती त्यावेळेस जे त्याची चीक निघत होती, त्याचा चीकचा एक क्षणही तू कंप्लीट नाही केलं. आज या समाजाला या शिक्षणाची एवढी गरज आहे. तुम्ही सगळे आजूबाजू आपले पाहत असाल काय वातावरण आहे. आई वडिलांची इज्जत नाही, बायकोची इज्जत नाही, सगळं वातावरण जे खराब झालेलं आहे. जर या शिक्षणावर लोकांनी लक्ष दिलं, आचरण केलं, तर हे सगळे जे समाजाचे प्रॉब्लेम आहे. आता मी तुम्हाला बरेच चांगले सरांनी प्रश्न विचारले. स्त्रीचा जन्मापासून मृत्यूपर्यंत इस्लामनी स्त्रीला काय काय अधिकार दिले.
तर श्रोते हो, आत्ताच आपण मुबीन खान यांच्याकडून हे ऐकलं की अगदी स्त्रीच्या जन्मापासून तिच्या मृत्यूपर्यंत इस्लामने तिला काय काय राईट्स दिले आणि कशा पद्धतीने तिची काळजी घेतली आहे. Sir, thank you so much. आपण आपला बहुमूल्य वेळ दिला, बहुमूल्य मार्गदर्शन दिलं. ALAMGIR NEWS LIVE 24 तर्फे आपला सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम.